नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे आहे Bp. Bp हा असा आजार आहे की जगामधील जवळजवळ सतरा ते वीस टक्के लोकांना या रोगाने पछाडलेला आहे आणि या रोगांचे रुग्ण भयंकर समस्याला सामोरे जात आहेत. तर भारतामध्ये आपल्या भारतामध्ये जवळजवळ दोन मिलियन लोकांना हा आजार आहे आणि हाय बीपीची किंवा लो बीपीची समस्या असण्या असणारे रुग्ण आपल्या भारतामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आहेत. तर मागील चाळीस वर्षामध्ये या बीपीचं जे प्रमाण आहे ते दुप्पट वाढलेलं आहे आणि उतार वयामध्ये लोकांना व्हायचा बीपीचा त्रास, जास्त वय झाल्यानंतर लोकांना व्हायचा तो बीपीचा त्रास आता कमी वयामध्ये आलेला आहे. म्हणजे कमी वयाच्या लोकांना सुद्धा बीपीचा त्रास हा जाणवू लागलेला आहे आणि यावर वेगवेगळ्या प्रकारची औषधं बाजारामध्ये उपलब्ध आहेत. मी तुम्हाला आज असा आयुर्वेदिक उपाय सांगणार आहे की जर तो उपाय तुम्ही अकरा दिवस कंटिन्यू केला तर तुमच्या बीपीच्या गोळ्या पूर्णपणे कमी होऊन जातील, बीपीच्या गोळ्या घ्यायची गरज लागणार नाही. तुम्ही तो उपाय करून बघा आणि अकराव्या दिवशी नंतर तुम्ही Bp तुमचा चेक करून बघा, तुम्हाला तो Bp नॉर्मल झालेला दिसेल आणि बीपीच्या गोळ्या तुमच्या हळूहळू, हा नियमित उपाय जर तुम्ही करत राहिले तर बीपीच्या गोळ्या जे तुमच्या आहेत त्या पूर्णपणे बंद होऊन जातील. बीपीच्या गोळ्या घ्यायची तुम्हाला गरज लागणार नाही, कारण रोज रोज औषधे घेऊनही फार रुग्णांना कंटाळा आलेला असतो. तर Bp हा काय आहे, तर आपल्या शरीरामधलं हृदय हे असा ऑर्गन आहे, असा अवयव आहे की तो आपल्या शरीरामध्ये पूर्ण रक्त जे आहे ते पंपिंग करण्याचं काम करतो. म्हणजे तो आपल्या शरीरातला एक पंप आहे आणि जो आपल्या शरीरामधले पूर्ण जे रक्त आहे ते शरीरातल्या सर्व बॉडीकडे पंपामार्फत पाठवतो तो. तर आपला नॉर्मल रेंज जी आहे ब्लड प्रेशरची, रक्तदाबाची, ते ऐंशी ते एकशे वीस च्या दरम्यान आहे किंवा नव्वद ते एकशे चाळीस, म्हणजे वयानुसार वयानुसार याच्यामध्ये एकशे वीस, ऐंशी ते एकशे वीस किंवा नव्वद ते एकशे चाळीस हे वयानुरूप हे नॉर्मल प्रमाण आहे. पण जर याच्यापेक्षा जास्त Bp जर असेल तर त्याला High B P म्हटलं जातं, म्हणजे जास्त Bp आहे असं म्हटलं जातं, किंवा ज्याच्यापेक्षा कमी असेल तर त्याला लो Bp आहे असं म्हटलं जातं. आता हे Bp हाय होण्याची वेगवेगळी कारणं आहेत. वय तुमचं वय जास्त झाल्यानंतर सुद्धा असं होऊ शकतं, किंवा आता नवीन नवीन बदललेल्या स्टाईल, लाईफस्टाईल आहेत, फास्ट फूड आहे, वजन तुमचं जास्त असेल तर हा त्रास होऊ शकतो, तुमचा चिडचिडेपणा त्याला कारणीभूत आहे, तुमचा मानसिक ताणतणाव आहे, धावपळीच्या जीवनामध्ये मानसिक ताणतणाव येतो, डायबिटीस आहे, अनुवंशिक आहे, तुमच्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयी याला कारणीभूत आहेत. असे वेगवेगळे जरी कारणे याला कारणीभूत असले तरी या High B P किंवा लो बीपीच्या समस्येमुळे हार्ट अटॅक येण्याची सम शक्यता जास्त प्रमाणामध्ये बळावते आणि नाहक आपला बळी जाण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला नियमित औषध उपचार याच्यासाठी करावा लागतो, नेहमी गोळ्या घ्यायला लागतात आणि हाय बीपीमुळे आपल्याला धमनी विकार पण होऊ शकतात. तर या अशा विविध प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणारा हा बीपीचा त्रास आज भारतामध्ये किंवा जगामध्ये बऱ्याच लोकांना हा त्रास जाणवत आहे. तर याच्यावर आयुर्वेदिक उपायासाठी या उपायासाठी आपल्याला लागणार आहेत लसूण पाकळ्या. जो लसूण पाकळ्या सर्वांच्या घरामध्ये सहज उपलब्ध असतात. या लसणामध्ये असे काही घटक आहेत की जे आपल्या ब्लड प्रेशरला कंट्रोल करतात, ब्लडला आपल्या चांगल्या प्रकारचा फ्लो देतात, आपलं हृदय रक्तदाब वगैरे व्यवस्थित करतात, शरीरामधलं कोलेस्ट्रॉल पण कमी करतात. तर आपल्याला ह्या लसूण चार ते पाच पाकळ्या लसूण आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्या दोन कप पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. दोन कप पाण्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही चवीसाठी जिरे पण टाकू शकता. तर जिरे टाकायचे आहेत त्याच्यामध्ये आणि दोन कप पाण्याला एक कप होईपर्यंत उकळवायचं आहे. आता काही जण असं म्हणतील की सर आम्ही हा लसूण नुसताच खाल्ला तर चालणार नाही का? तर नुसतं खाल्ला तरी चालतो, पण जेव्हा आपण एखादी आयुर्वेदिक मधलं एखादं औषध जेव्हा आपण उकळून घेतो तेव्हा त्याच्यामधले जे बॉन्ड असतात म्हणजे जे बंध असतात औषधामध्ये, एखाद्या घटकामध्ये जे बंध असतात ते उकळवल्यामुळे पूर्णपणे रिकामे होतात आणि ते औषध आणखी चांगल्या पद्धतीने आपल्याला लागू होतं आणि ते एक पातळ पदार्थामध्ये लागू होतं. लसूण खाल्ल्यानंतर जो जिरवून तुम्हाला तो पाचक रस निघणार आहे त्याच्याऐवजी जर तुम्ही लसणाचा काढा करून पिले तर तो तुमच्या शरीरामध्ये आणि रक्तामध्ये ताबडतोब मिसळतो. म्हणून आपल्याला तो काढा करून प्यायचा आहे, त्याला गाळून घ्यायचं नाहीये, न गाळून घेता तुम्हाला तो प्यायचा आहे. लसूण त्याच्यामध्ये लसूण पाकळ्याचे जे कुडे असतील ते तुम्ही कुटून पण घेऊ शकता, तशा पण ठेवू शकता. ते तुम्हाला काढा पिल्यानंतर चावून खायचे आहे. आणि हा उपाय तुम्हाला उपाशापोटी करायचा आहे. सकाळी उपाशापोटी तुम्ही काही न खाता हा काढा घ्यायचा आहे. जसा आपण चहा घेतो सकाळी उठल्यानंतर, तर त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता सकाळी उपाशीपोटी. आणि संध्याकाळी जमलं तर तुम्ही संध्याकाळी पण झोपायच्या आधी हा काढा जर घेतला तर तुमचा Bp पूर्णपणे नॉर्मल होतो. पुन्हा तुम्हाला बीपीच्या गोळ्या खायची गरज पडणार नाही. तर तुम्ही अकरा दिवस हा उपाय करा, तुमचा Bp तुम्ही अकरा दिवशी चेक करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घेऊन ठरवा. हा अतिशय सोपा उपाय आहे, तुम्ही सहज करू शकता. तर हा उपाय तुम्ही घरी करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.